जत तालुका संख येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन. जोपर्यंत जत तालुक्याला पाणी मिळत नाही तोपर्यंत जनता गप्प बसणार नाही. जत तालुका संख येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी सर्व पक्ष व ग्रामस्थ मिळून म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी पूर्ण चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी संख येथील मुख्य चौकात सर्व वाहनं अडवून टायर जाळून रस्ता चक्काजाम करून आंदोलन करण्यात आलं. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झालीत तरीसुद्धा जत तालुक्यातील 65 गावांना म्हैसाळचं पाणी मिळणार कधी? ज्यावेळी निवडणूक येतात त्यावेळी राजकीय नेत्यांकडून म्हैसाळच्या पाण्याचा आमिष दाखवलं जातं. तसेच जनावरांना चारा पाणी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन देऊन निवडणूक लढवतात. जत तालुक्यातील 65 गावातील नागरिकांना अजूनही पाणी मिळत नाही. सध्या जत तालुक्यातील 65 गावातील जनावरांना पिण्यासाठी पाणी, चारा मिळत नसल्यामुळे जनावरं उपवाशी मरू लागले. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीसाठी लागणारे पाणी मिळत नाही. त्यामुळे सर्व पक्ष नेत्यांनी पाण्यासाठी आंदोलन वारंवार करत. संख गावातील सर्व पक्ष नेत्यांनी दिनांक 20 रोजी रस्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यास सुरुवात केली. जोपर्यंत जत तालुक्याला पाणी मिळत नाही तोपर्यंत जनता गप्प बसणार नाही, सर्वांचे मत आहे. यावेळी संख गावचे उपसरपंच सुभाष पाटील, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, RB Patil sir, Pravin Avaradi, Rajendra Halkude, अनेक नेते मंडळी, ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.